आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
आज मान्सूनचे आगमन झाले. पावसाच्या सरी तुरळक तरी कोसळल्या मात्र. त्याने करोडो रुपयांच्या भुयारी गटरींच्या कामाचे वाभाडे निघाले आहेत. तसं काम खूप वेगाने सुरू आहे, पण पावसाच्या चिमूटभर पाण्याने जर चेंबर ओसंडून वाहत असतील तर त्या कामाची गुणवत्ता किती चांगली असेल सांगता येईल. म्हणून या कामाची गुणवत्ता नियंत्रित विभागाकडून चौकशी झालीच पाहिजे.
आपण आज हिरापूर रोड येथे आलेलो आहोत आणि नगरपालिका प्रशासनाने जे भुयारी गटारीचं काम फार अति सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी आपण आज इथले रहिवासी आहेत. काय नाव आपलं?
अजय भास्करराव विस्पुते, विस्पुते फिटनेसचा मी जिम मालक आहे आणि हा त्रास आम्ही जवळजवळ 4 ते 5 महिन्यापासून सहन करतोय रस्ते खोदल्यापासून. आणि आता हे चेंबर जे आहे ते आता इतक्या पद्धतीने अशा पद्धतीने वरती व्हायला लावून गेले. इथे आम्हाला चालणं मुश्किल झालेलं आहे. इथे दुर्गंधी ही सुरू झालेली आहे. आता या कामाचं काय आहे, याच्या पुढचं काम कसं होणार आणि काय होणार? आणि फक्त घरपट्ट्या वाढवायच्या, इतर कर वाढवायचे, हे चालूच आहे.
नगरपालिकेने आपल्याला असं वाटतं की हे जे काम केलेलं आहे आणि ही पुढील गटार पुढे जोडण्यात आलेली आहे का?
नाही, बिलकुल नाही. इथे हा शेवटचा चेंबर हा आणि याच्या पुढचा दुसरा एक चेंबर हा इथे डेड एंड आहे. याच्या पुढचं काम हे स्थगित आहे.
हे किती दिवसापासून काम स्थगित आहे?
हे जवळजवळ 3 महिन्यापासून स्थगित आहे, हे चेंबर टाकल्यापासून.
बरं, याच्यात दोषी कोण असेल, तुम्हाला काय वाटतं?
आता दोषी काही कोणी कामं घेतलेले आहेत, काय घेतले, आम्हाला त्याचं काही कल्पना नाही. आम्ही नगरपालिकेत वारंवार कंप्लेंट देत असतो, कोणीही त्याची दखल घेत नाही.
यांचं असं म्हणणं आहे की चाळीसगाव नगरपालिका याच्यात कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. संबंधित ठेकेदार असो, संबंधित अधिकारी असो, संबंधित इंजिनियर असो, यांचं हे भोंगळ कारभार आहे.
हा ना मग.
या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि आता बघू शकता हा ओव्हरफ्लो होत आहे, हे चेंबर जे आहे ओव्हरफ्लो होत आहे. या ठिकाणी आता नगरपालिका प्रशासन काय याच्यावर ठेकेदारांवर, संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर व नगरपालिका इंजिनियरवर काय कारवाई करेल, या ठिकाणी नागरिकांचं लक्ष लागू नये. Kirtivir Liveसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.
चाळीसगाव नगरपालिका तशी अलिबाबाची गुहाच झालीये. खुलजा सिमसिम म्हणायचं आणि जे आहे ते लुटायचं, असाच काहीसा प्रकार चालू दिसतोय. इतकं गुणवत्तेदार काम ठेकेदार करीत असल्याने मला वाटते सर्वांचे तोंडेच बंद असावीत. या ठेकेदारांना आणि नगरपालिका मुख्याधिकारी ठोंबरे यांना कदाचित हार तुरे देऊन गौरविले पाहिजे. यावर लक्ष ठेवणार इंजिनियर कदाचित आंधळाच आहे. त्यामुळे इतकं चांगलं काम होताना पण त्याचंही अभिनंदन चाळीसगाववासियांनी केलं पाहिजे. खरंय ना? Kirtivir Liveसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.